Shri Swami Samarth, jai Shriram. चैत्र नवरात्रीपासून ते ramnavamiपर्यंत ramraksha स्तोत्र हे सिद्ध कसे करावेत ते बघूयात. ramraksha स्तोत्र हे अत्यंत प्रभावी असे स्तोत्र आहे. हे स्तोत्र आपण आजारी व्यक्तीसाठी, घाबरलेल्या मुलांसाठी, लहान मुलं घाबरतात, आजारी पडतात, खूप अतिशय आजारी असलेल्या व्यक्तीसाठीही या स्तोत्राचा खूप छान प्रभाव आहे. हे स्तोत्र सिद्ध कसे करावे? चैत्र नवरात्रीपासून म्हणजेच गुढीपाडवा या दिवसापासून या स्तोत्राचे रोज 9 वेळा पाठ करावे. म्हणजे रोज दिवसातून एकदा 9 वेळा पाठ, असे ramnavamiपर्यंत 9 वेळा हे पाठ करावे. ramnavamiनंतर 9 वेळा हे पाठ केल्यानंतर आपले हे स्तोत्र सिद्ध होते. त्यानंतर नित्य नियमाने रोज एकदा तरी याचा पाठ करावा. ज्या व्यक्तीने हा पाठ सिद्ध केला असेल, हे स्तोत्र सिद्ध केलं असेल, त्याने विभूती किंवा पाणी हातात घेऊन रामरक्षाचा एक पाठ म्हणून ती विभूती किंवा पाणी आजारी असलेल्या व्यक्तीला किंवा घाबरलेल्या व्यक्तीला दिल्यास निश्चितपणे याचा खूप चांगला फायदा होतो. यामुळे या पाठाच्या नित्यनियमाने आपल्या घराचे, आपले स्वतःचे, आपल्या मुलांचे दुष्टशक्तीपासून, वाईट नजरेपासून, वाईट बाधेपासून नक्कीच आपले संरक्षण होते. असे हे खूप अत्यंत प्रभावी असे हे स्तोत्र आहे. त्यामुळे या 9 दिवसामध्ये या स्तोत्राचे सिद्धीकरण नक्की करावे. तसेच आपल्या मुलांनाही रोज संध्याकाळी ramraksha याचे पाठ करण्यास सांगावे. यामुळे ramraksha स्तोत्राचे कवच आपल्या याचं एक वलय आपल्या भोवती तयार होतं आणि आपलं संरक्षण नक्कीच रामराया करतात. त्यामुळे चला आपण ramraksha स्तोत्राचं सिद्धीकरण करून घेऊया आणि आपण आपलं स्वतःचं, मुलांचं आणि आपल्या कुटुंबाचं संरक्षण करूया. Shri swami samarth. अशक्य ही शक्य करतील swami, अशक्य ही शक्य करतील swami.